आयुष्यात जसे आनंदाचे दिवस येणार तसेच त्रासाचे, दुःखाचे दिवसही येणारच असतात. खरं तर दिवस आनंदाचा असो वा दुःखाचा, काळाची गती एकच असते. पण आनंदाचे दिवस भुरकन उडून जातात आणि दुःखाचे दिवस कासवाच्या गतीनं पळतायत असं वाटायला लागतं. अशावेळी ग़ालिब मनाला सांगतात, जगात स्थिर काहीच नाही, जे आलं आहे ते जाणारच आहे, थोडासा धीर धर. गुज़र जाएगा ये दौर भी ग़ालिब, गुज़र जाएगा ये दौर भी ग़ालिब, ज़रा इत्मीनान तो रख. जब खुशी ही ना ठहरी तो फिर गम की क्या औकात है. ग़ालिब. जातील हेही दिवस ग़ालिब, चिंता उगा करतोस का रे. जातील हेही दिवस ग़ालिब, चिंता उगा का करतोस का रे. थांबले ना जर सुख कधी ते, हे दुःख तरी थांबेल का रे. त्रासाचे दिवसही सुखाच्या दिवसाच्या गतीनंच निघून जाणार असतात. पण ते केव्हा संपतील, केव्हा संपतील असं म्हणत त्याच्या जाण्याची वाट पाहत राहिलं की ते उगीचच रेंगाळतायत असं वाटायला लागतं. जातील हेही दिवस ग़ालिब, चिंता उगा करतोस का रे. थांबले ना जर सुख कधी ते, हे दुःख तरी थांबेल का रे. आले जगी ते जाणार आहे, आले जगी ते जाणार आहे, सुख असो वा दुःखही. आला दिवस ना थांबतो, आला दिवस ना थांबतो, ना थांबते बघ रात्रही. जीवनात दुःखानंतर सुख आणि सुखानंतर दुःख हे चक्र अविरतपणे चालूच असतं. पण माणसं आपल्या सुखाकडे दुर्लक्ष करून आपल्या दुःखातच घुटमळत राहतात आणि मग त्यातला एक पळही तासासारखा वाटायला लागतो. धीर धरणं हा केवळ गुण नाही, तर ती आवश्यकता आहे. धीराचं बीज पेरलं की सकारात्मकतेचं झाड उगवतं आणि त्रासाचं भय आणि तीव्रता कमी वाटायला लागते. आले जगी ते जाणार आहे, सुख असो वा दुःखही, आला दिवस ना थांबतो, ना थांबते बघ रात्रही. माणसाचा श्वास माणसाला जगवतो आणि माणसाचा धीर त्याला जगणं शिकवतो. स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.